नमस्कार. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव हृदयात कोरलं. गुलाबाचे फूल छान वाटते मुलींच्या केसावर, रावांचं नाव सदैव माझ्या ओठावर. आई वडिलांना इंग्लिशमध्ये बोलतात पप्पा आणि मम्मी. राव तुमची साथ हवी सात जन्मी. सातला म्हणतात इंग्रजीमध्ये सेवन, रावांसाठी शिकेन मी सर्व जेवण. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. हिमालय पर्वतावर नदी वाहते कलिका, रावांचे नाव घेते मी पाटीलांची बालिका. तलावात उगवतात सुंदर कमळ, रावांचं नाव घेते आहेत खूप प्रेमळ. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. दादरला गेलो हो बांधायला लग्नाचा बस्ता, रावांचे नाव घेते आता सोडा माझा रस्ता. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.